नमस्कार शिक्षक बांधवांनो, पुनश्च एकदा माझ्या शिक्षक मित्र Sanideval Jadhav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षक बदल्यांचे वास्तव अपडेट मिळवण्यासाठी आजच माझे चॅनल सबस्क्राईब करावे आणि या व्हिडिओची लिंक आपण शेअर करावी ही अपेक्षा. चला तर मग लवकरात लवकर थोडक्यात आपण माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद मध्ये आज जो निकाल आलेला आहे शिक्षक बदल्याबाबत तो समजून घेऊया. यासाठी एका मिनिटामध्ये आपण समजून घेऊया आपसी आंतरजिल्हा बदल्या म्हणजे काय, कारण या ज्या काही तेरा पिटिशन्स होत्या त्या आपसी आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांनी त्या ठिकाणी दाखल केलेल्या होत्या. आपसी आंतरजिल्हा बदली म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये परस्पर आंतरजिल्हा बदली, दोन शिक्षक हे एकमेकाच्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये आंतरजिल्हा बदली परस्पर संमतीने करतात आणि या दोघांपैकी जो सेवा कनिष्ठ आहे त्याची सेवा ज्येष्ठता दोघांनाही आंतरजिल्हा बदली झाल्यानंतर नवीन जिल्हा परिषदेमध्ये मिळत असते. अशा प्रकारे आपसी आंतरजिल्हा बदली असते. आपसी आंतरजिल्हा बदली झालेले जे शिक्षक आहेत यांना काही जिल्ह्यामध्ये सेवा ज्येष्ठतेचा लाभ देऊन जिल्हांतर्गत बदल्यामध्ये त्या ठिकाणी लाभ देण्यात आलेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये तो लाभ नाकारण्यात आलेला होता. म्हणून त्या जिल्ह्यातील शिक्षकांनी तेरा पिटिशन्स याचिका वेगवेगळ्या दाखल केलेल्या होत्या आणि त्या सर्व पिटिशन्स एकाच ठिकाणी ऐकल्या गेलेल्या आहेत. या ठिकाणी माझ्याकडे निकाल आहे आणि निकालातले काही मुद्देसुद्धा मी या ठिकाणी काढलेले आहेत. तर हिंगोली, अहिल्यानगर, बीड, parbhani, लातूर, उस्मानाबाद असा उल्लेख केलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणून उस्मानाबाद म्हणतो मी, नांदेड या जिल्ह्यातून पिटिशनरनी त्या ठिकाणी तेरा पिटिशन्स टाकलेल्या होत्या. त्याच्यामध्ये निकाल आलेला आहे आणि तो निकाल जवळजवळ महाराष्ट्राला सर्व समजलेला आहे. तो थोडक्यात मी निकाल त्या ठिकाणी सांगतो आणि त्यानंतर त्याचा काय बदल्यावर परिणाम होणार आहे हे थोडंसं त्या ठिकाणी प्रिडिक्शन, एक अंदाज त्या ठिकाणी करतो, कारण ह्या शक्यता आहेत आणि त्या शक्यता मी त्या ठिकाणी सांगणार आहे. शेवटी शासन जे काही त्या ठिकाणी निर्णय घेईल तेच आपल्याला त्या ठिकाणी पालन करावं लागेल. तर जो आपशी आंतरजिल्हा बदलीबाबतचा जो मुद्दा आहे तो न्यायालयाने निकाल देत असताना, माननीय न्यायालयाने निकाल देत असताना त्या ठिकाणी एक गोष्ट नमूद केलेली आहे की हा मुद्दा वारंवार उपस्थित केला गेलेला आहे न्यायालयामध्ये, त्याच्यावर खूप चर्चा झालेली आहे. त्या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा सहा पिटिशन्सचा उल्लेख केलेला आहे की या याचिकेमध्ये देखील अशा प्रकारे हा मुद्दा चर्चेला गेलेला होता, त्याच्यावर डिसिजन देण्यात आलेला आहे. सात चार एकवीसच्या शासन निर्णयाचा या ठिकाणी उल्लेख करून त्रेसष्ट एक्क्याण्णव दोन हजार बावीस या याचिकेमध्ये एक जुलै दोन हजार बावीसमध्ये रिझल्ट न्यायालयाने दिलेला होता, तो न्यायालयाने रिझल्ट त्या ठिकाणी कोट केलेला आहे. आणि रिझल्ट देत असताना शेवटी जी काही प्रेयर सादर केली होती याचिकाकर्त्यांनी ती प्रेयर न्यायालयाने मान्य केलेली आहे आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस जे शासनाचं इतिवृत्त सांगणारं जे पत्र आहे ते पत्र रद्द केलेलं आहे. त्याचबरोबर ज्या जिल्हा परिषदांनी आपसी आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेल्या शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठता नाकारलेल्या आहेत, ज्या पत्रानुसार नाकारलेल्या आहेत ते पत्रसुद्धा न्यायालयाने माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी रद्द केलेले आहे. त्यामुळे आता काय होऊ शकतं, या ठिकाणी आपशी आंतरजिल्हा बदलीने रुजू झालेले जे शिक्षक आहेत ते या ठिकाणी बदलीपात्र ठरत आहेत. बदलीपात्र ठरत असताना त्यांची सेवा ज्येष्ठता कमी असल्यामुळे नवीन जिल्ह्यातली त्या ठिकाणी त्यांनी मागच्या जिल्ह्यातली ज्येष्ठता जोडून त्या ठिकाणी चांगली मोक्याची शाळा किंवा सोयीची शाळा मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अनेक शिक्षक असे देखील आहेत की ज्यांना मोक्याच्या शाळा ऑलरेडी मिळालेल्या आहेत, परंतु मागच्या जिल्ह्यातील आपसी आंतरजिल्हा बदलीने ज्या जिल्ह्यातून ते आलेले आहेत त्या जिल्ह्यातली सेवा जर त्या ठिकाणी काउंट झाली तर ती मोक्याची शाळा जाऊन ते गैरसोयीच्या शाळेत सुद्धा जाऊ शकतात. ते शिक्षक या ठिकाणी मागच्या जिल्ह्याची सेवा ज्येष्ठता मागत नाहीत, असेही काही प्रकरणं आहेत. तर आता हा जो रिझल्ट आलेला आहे या रिझल्टनुसार शासनाला एक पत्र काढावं लागेल किंवा शासन निर्णय काढावा लागेल आणि जर शासनानं हा निकाल त्या ठिकाणी या निकालाची अंमलबजावणी केली तर त्यानुसार बदली पोर्टलवर पुन्हा एकदा त्या ठिकाणी सेवा ज्येष्ठता बदलाव्या लागतील. त्याचबरोबर असेही निर्देश शासनाकडे येऊ शकतात की आपसी आंतरजिल्हा बदलीने जे जे काही शिक्षक आलेले आहेत त्या सर्वांच्याच त्या ठिकाणी करंट जॉईनिंग डेट ह्या त्या सेवा ज्येष्ठतेनुसार कोणत्या आपसी आंतरजिल्हा बदलीमधील जी क कमी सेवा ज्येष्ठता आहे ती काउंट करून त्या ठिकाणी नमूद करावी लागेल. त्यामुळे ज्या शिक्षकांना बदली नकोय ते सुद्धा या ठिकाणी बदली पात्र ठरतील आणि त्यांच्या बदल्या होतील, असं सुद्धा होऊ शकतं. कारण अनेक जण मागच्या जिल्ह्यातील सेवा ज्येष्ठता मोक्याची शाळा मिळाल्यामुळं त्या ठिकाणी दाखवत नाहीत किंवा स्वीकारत नाहीत. ते आयत्या वेळी जेव्हा ते बदली पात्र होतील तेव्हा ते करतात. अशा प्रकार आमच्याकडे देखील झाला, त्याच्यामुळे काही शिक्षकांवर अन्याय देखील झाला होता. आता परत पोर्टल चालू होईल, परत जर न्यायालयाच्या निर्देशानुसार शासनानं जर अंमलबजावणी करायची ठरवली तर त्या ठिकाणी पोर्टल परत चालू करावं लागेल आणि हे पिटिशनर जे आहेत या पिटिशनर सोबतच इतर शिक्षकांना देखील त्या ठिकाणी द्यावं लागेल. Current district joining date change करण्याची संधी त्यांना द्यावी लागणार आहे आणि यामुळे वेळ जाणार आहे. तर बदल्या होणारच आहेत, बदल्या व्हाव्यात म्हणून शासनाने त्या ठिकाणी तातडीने प्रयत्न केलेले आहेत. तातडीने अफिडेविटसुद्धा सादर केलेलं होतं आणि अठ्ठावीस मार्चला दोन पत्र निघाली होती, ती दोन्ही पत्र माझ्या हातात आहेत आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या मी लिंक देतो, ते पत्र तुम्हाला मिळतील. इतिवृत्त सांगणारं एक पत्र आहे आणि डिसिजन म्हणजे सूचना देणारं एक पत्र आहे की काय काय डिसिजन झाल्या सतरा मार्चच्या राज्यस्तरीय बैठकीमध्ये. मंत्री महोदय होते, विविध आमदार होते, त्या ठिकाणी संघटनाचे प्रतिनिधी होते, मी देखील होतो. तर याचा जो बदल्यावर परिणाम होणार आहे तो जे बदली पात्र ठरत नव्हते किंवा त्यांना बदल्या नको होत्या तेही बदली पात्र ठरतील आता. आणि बदल्या ज्या आहेत आता थोड्याशा पुढे जातील आणि थोडा बदल्याला वेळ लागेल, कारण आज निर्णय आला, आज नऊ तारीख आहे, पोर्टल परत सुरू होईल, त्याच्यानंतर मग दोन तीन दिवस चार पाच दिवस जे काय आहे ते हे होईल. पण शासनाचं या डिसिजनवर पत्र यावं लागेल आणि ते पत्र किंवा शासन निर्णय आल्यानंतर त्या ठिकाणी हे बदल होऊ शकतात. शासन त्या ठिकाणी रिव्ह्यू पिटिशन किंवा असं काही करेल असं वाटत नाही, पण पिटिशन याच्यामध्ये रिव्ह्यू पिटिशनचा एक प्रकार असतो की परत एकदा ते ऐकलं जावं प्रकरण वगैरे, तर असं काही शासन करेल असं वाटत नाही. एकोणीसशे सदुसष्टच्या सेवासरती नियमानुसार सेवाज्येष्ठता ही मागच्या जिल्ह्यातील सेवाज्येष्ठता ही पदोन्नतीसाठी आणि पेन्शनसाठी त्या ठिकाणी गृहीत धरली जात होती. आता ते जिल्हांतर्गत बदलीमध्ये सुद्धा कन्सिडर केली जाईल असं शा कोर्टाच्या माननीय कोर्टाच्या निर्णयानुसार तर दिसत आहे. आणि हा जो काही निर्णय आहे या निर्णयामुळे जे एकतर्फी आंतरजिल्हा बदलीने जे शिक्षक रुजू झालेले आहेत त्यांना सुद्धा मागच्या जिल्ह्यातील सेवा ज्येष्ठता मिळण्याची आता आशा पल्लवी झाली म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारे बदल्या होतील शंभर टक्के, थोडंसं बदल्या पुढे जातील पण बदल्या होतील. जूनमध्ये जूनपर्यंत सुद्धा शाळा शाळेवर रुजू व्हावं लागेल आपल्याला, अशा प्रकार होऊ शकतो. तर शासनाला आमची विनंती राहील की लवकरात लवकर या पिटिशननुसार किंवा या निकालानुसार हे निर्णय घ्यावा, पत्र काढावं आणि लवकरात लवकर बदल्या कराव्यात, कारण शिक्षक खूप अडचणीत आहेत, बदल्या हव्या आहेत. आता युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे, आता या युद्धाची तीव्रता किती वाढते आणि त्याचा काय बदल्यावर परिणाम होतो का, होतो की काय, अशी देखील मला शंका त्या ठिकाणी निर्माण होत आहे. तर ईश्वर करो त्या ठिकाणी दोन देशामध्ये शांती प्रस्थापित हो आणि बदल्यावर त्याचा काही परिणाम होऊ नये. पुनश्च एकदा सर्वांना विनंती की माझे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावे आणि त्या ठिकाणी व्हिडिओची लिंक जी आहे ती सुद्धा त्या ठिकाणी शेअर करावी आणि हे जे दोन पत्र मी मेन्शन केलेले आहेत व्हिडिओमध्ये त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. खूप खूप धन्यवाद.